क्रमांक या मैदानातला छप्पन्न सुटला आणि छप्पनचा रणसंग्राम चालू झाला. अतिशय सुंदर असं भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान आणि आज बरेच जण गुलालाचे मानकरी होऊन घरी जाणार.
हो सर, हे घ्या.
या ठिकाणी मगाशी सुंदर गाडी पाहिली सचिन ड्रायव्हरनी, गंगाराम शेठ सारखे लोटे याच्यानं सचिन ड्रायव्हरला पाचशे रुपयाचा इनाम आहे. गाडी क्रमांक छप्पनचा निकाल, छप्पनचा निकाल. तास क्रमांक तीन वर धावली गाडी श्रीनाथ प्रसन्न जांभळे फार्म हाऊस प्रेम शेठ जांभळे जांभूळवाडी या गाडीचा एक नंबरला विजेता गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. श्रीमंत शेठ राम राम.
सोडा सत्तावन्न सोडायचंय बापू. एक लाख.
पंचेचाळीस पंचेचाळीस काय मिटेल का नाही? पंचेचाळीस सेमी काढायच्यात आता एकच गट खाली राहिलाय. काहीतरी घ्या डिसिजन, होईल नाही तर नाही, काहीतरी घ्या.